नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजेंद्र दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आघाडीचा आपले निशाणी मशाल मशाल मशाल. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजन विचारे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे येऊन येऊन येणार कोण? दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राजेंद्र गायकवाड आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजेंद्र गायकवाड आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा, राजन विचारे जी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे.
आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे. तुटल्या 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 शिवधनुष्याची पेटवा मशाल रे. शिवसेनेचा मर्द गडी काढेल हा जाळ रे. आनंद दिघेंचा शिष्य तो ठाकरेंचा मावळा, गद्दारांचा काढणार मशाली रे कोथळा. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, राजन विचारे. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, राजन विचारे.
महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाचे ठाणे लोकसभा उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ ऐरोली येथे झालेल्या जाहीर सभेत मोठ्या संख्येनं आरपीआय आंबेडकर पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. आरपीआय आंबेडकर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांनी महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिल्यानं राजन विचारे यांना निवडून आणण्याकरिता आरपीआय आंबेडकर पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्र दादा गायकवाड आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी या झालेल्या सभेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ऐरोली येथे पार भरलेल्या या जाहीर सभेस शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शिवसेना नेते खासदार संजय राऊत, ठाणे लोकसभा उमेदवार राजन विचारे, आरपीआय आंबेडकर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड, विद्याताई चव्हाण, माजी आमदार मुजफ्फर हुसेन, वरुण सरदेसाई, काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक, रमाकांत म्हात्रे, जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर आदी नेते मंडळीसह हजारोंच्या संख्येनं महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि उपस्थित महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी ठाणे लोकसभा उमेदवार राजन विचारे यांना बहुमतानं निवडून देण्याचं आवाहन यावेळी उपस्थितांना केलं आहे.
निष्ठा काय असते हे शिकवण्याची नाही तर गद्दारांना दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करत नाहीये, तर मला खात्री आहे की राजनचा विजय तर होणार आहेच, पण राजनचा विजय मला असा तसा नकोय. गद्दारांना पूर्ण डिपॉझिट जप्त करून मला तो विजय पाहिजे. फक्त गोंधळू नका. धनुष्यबाण चोराच्या हातात आहे. आपली निशाणी काय आहे? नक्की हातामध्ये मशाल घेऊन हा जो हुकुमशाह सूर आहे त्याच्या बुडाला धग लावायची आता. बुडाला हुकुमशाह सुराच्या. कोण हुकुमशाह सूर ज्याचं त्यांनी समजून घ्यायचं. आणि दिल्लीवरती पुन्हा लोकसभेमध्ये आपल्या शिवसेनेचा अस्सल आणि एकमेव शिवसेनेचा कट्टर निष्ठावान शिवरायाचा पवित्र भगवा घेऊन राजन विचारेला पुन्हा दिल्लीमध्ये पाठवायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नवी मुंबईमध्ये आमचे महाआघाडीचे उमेदवार राजन विचारे साहेब यांचा एक भव्य भव्य असा एक मेळावा होता. त्यामध्ये हजारोच्या संख्येने शिवसैनिक आले होते आणि तो कार्यक्रम आमचे राष्ट्रीय राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक निकाळजे साहेब यांनी यांनी हेही आले होते. त्यांनी आम्हाला आमच्या नवी मुंबईतील सर्व जे आरपीआयचे जे पक्ष आहेत, आरपीआयचे जे संघटना आहेत, जे पदाधिकारी, त्यांना असं आवाहन केलेलं आहे की जेवढे जास्तीत जास्त सर्व नवी मुंबईतले पदाधिकाऱ्यांना सांगितले की सर्वात जास्तीत जास्त मतदान राजन विचारे साहेबांना करा आणि आम्ही राजन विचारे साहेबांसोबत महाआघाडीसोबतच. राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे साहेबांनी सांगितलेलं की सर्व कार्यकर्ते शेकडोच्या संख्येनं बसेस वगैरे आपले स्वतःच्या स्वतःच्या पैसे खर्च करून इथपर्यंत आलेले आहेत. कुणी काय पैसे वगैरे करता असं काही नाही, स्वतःचे पैसे खर्च करून. आमच्या साहेबांनी सांगितलं की प्रत्येक पदाधिकारी घराघरामध्ये जाऊन सर्वांचा प्रचार करा आणि आपले जे ठाणे लोकसभाचे उमेदवार राजेंद्र विचारे साहेब यांना प्रचंड संख्येत मतदानाने विजय करायचं. राजकारण एवढं घाणेरड्या स्वरूपामध्ये चाललंय की कोण कुठल्या पक्षामध्ये राहील ना त्याचा काही विश्वासच राहिला नाहीये. आज या पक्षात उद्या त्या पक्षात आहे. माननीय श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एवढी शिवसेना ही एवढी वाढवली, पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढवली, सर्वांनी सर्वांनी बघितलेलं आहे. आणि त्या शिवसेनेतले काही आमदार येतात तिकडे, आज इकडे तर उद्या तिकडे, असं करून हे सर्व एवढं राजकारण चाललेलं आहे महाराष्ट्रात. तर म्हणून आम कदाचित आमच्या साहेबांनी, आमच्या दीपक भाऊ निकाळजे साहेबांनी कदाचित हा विचार केला असेल, म्हणून महाविकास आघाडीला पाठिंबा दिला त्यांनी. आणि त्यांनी जाहीर आवाहन केलं आहे आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, ठाण्यातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना आवाहन केलेलं आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार राजनजी विचारे साहेब यांना प्रचंड विजय, प्रचंड मताने विजय करा.
खरं तर आजची सभा ही विजयाची सभा होती. विजयाची नांदी आहे. राजन विचारे साहेबांच्या माध्यमातून जो विकासाचा डोंगर या ठिकाणी मांडला गेलेला आहे, खरं तर त्याचा कौतुकही उद्धवजी साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच सर्व महाविकास आघाडीचे जे सर्व घटक पक्ष आहेत, Rashtrawadi Congress, Congress, R P I, Bahujan Aghadi, सर्व या पक्षाचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की या सभेला त्या मोठ्या प्रमाणात सर्वांनी उपस्थिती दर्शवली.
इंडिया महाविकास आघाडीमध्ये आपण पाहतोय की आता जी हे समता आणि न्याय बंधुतेची जी मशाल घेऊन राजन विचारे साहेब उभे आहेत, तर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या पुढाकाराने आम्हाला आम्ही नवी मुंबई पक्ष समिती सर्व पाठिंबा देत आहोत आणि तन मन धन अर्पण करून राजन विचारे साहेब यांचं निवडणुकीत निवडून आणण्यासाठी आम्ही क- कटिबद्ध आहोत.
ठाणे पंचवीस लोकसभा राजन विचारे यांची आज या ठिकाणी ऐरोली ती पार पडलेली आहे. ठाणे लोकसभेमध्ये ऐरोली असेल, वाशी जिल्हाध्यक्ष आहेत आमच्यासोबत, ठाणा जिल्हाध्यक्ष म्हणून मी आहे, मीरा भाईंदर असे तीन विधानसभा या ठिकाणी येतात. आमची पूर्ण ताकद रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे हे आहेत. आंबेडकर या नावाने गट जो आहे तर तो गट दीपक भाऊ निकाळजे चालवतात आणि त्या गटाचे आम्ही प्रमुख आहोत आणि आम्ही संपूर्ण ताकदीनिशी ठाण्यामध्ये राजन विचारे यांना भरघोस मताने जिंकून आणणार.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.